श्री महालक्ष्मी देवे नमहा नमस्कार जयतो जयतो हिंदू राष्ट्रमी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत बंद भगिनीनो मार्गशीर्ष महिना आला की मार्गशीर्षच्या या दिवसांमध्ये एक व्रतकथा आवर्जून वाचली जाते ती म्हणजे महालक्ष्मीची व्रतकथा आणि या व्रतकथेमागे श्रद्धेचा भाग असतो त्याचप्रमाणे या उपवासात अनेक व्रतवैकल्येही पूर्ण केली जातात संकल्प केला जातो चला तर मग आज आपण पाहूया श्रीलक्ष्मी देवीची कहाणी आटपट नगर होतं नगराचा एक राजा होता त्याचं नाव होतं भद्रश्रवा तो दयाळू शूर आणि प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवित होता आनंद देत होता राजाच्या राणीचं नाव होतं सुरज चंद्रिका नाव चांगलं पण स्वभावात अहंकार मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती तिचं नवरेशी भांडण होई भांडणानं वैतागली रागानं घराबाहेर पडली चालत होती अनवानी रानातून तिथं ती तिला दिसल्या सुवासिनी त्या करत होत्या लक्ष्मीचं व्रत ते तिनं पाहिलं त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं दुःख विसरली दारिद्र्य गेलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती फळाला आली कालांतराने ती मरण पावली पुढे तिचा पुनर्जन्म झाला आणि तिला स्त्रीचाच जन्म पुन्हा मिळाला पण भाग्य उजळलं भद्रश तिचा विवाह झाला ऐश्वर्यात लोळू लागली गर्वानं ती फुगली दासदासींवर रागवली एकदा काय झालं देवीच्या मनात आलं राणीला आपण भेटावं मागच्या जन्माची आठवण द्यावी ओळखते की नाही हे बघावं राणी राजवाड्यात सुखाने राहत होती राजाही तिचं कौतुक करी तिचे लाड त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक मुलगी झाली त्यांच्या कन्येचं नाव होतं श्यामबाला एके दिवशी काय झालं देवीनं म्हातारीचं रूप घेतलं फाटकं वस्त्र नेसली माथी मळवट फासला हाती काठी घेतली काठी टेकीत टेकीत टेकी, राणीला भेटायला आली तिनं आरोळी दिली अरे आहे का घरात कोणी कोणी घास देईल का दासी बाहेर आली म्हातारी दारात दिसली तिनं विचारलं कोण ग तू आलीस कुठून काय काम काढलं आहेस तुझं नाव काय गाव कोणतं तुला हवंय काय मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली माझं नाव कमला द्वारकेहून आले ग राणीला भेटायचे कुठे आहे ग राणी दासी म्हणाली राणी साहेब महालात आहेत सख्यांशी गप्पा मारत आहेत त्यांना जर सांगितलं तर माझ्यावरच रागवतील तुला ग त्या कशा भेटणार काय तुझा हा अवतार तुला पाहून माझ्यावरच ओरडतील मलाच उन्ह बोलतील त्यांच्या सख्याही तुला असतील तू जरा आडोशाला बैस मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना म्हातारी रागवली मनोमन संतापली तुझी राणी पैशाला भाळली माणुसकी विसरली दरिद्री मेली आज झाली राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना मीच तिला व्रत सांगितलं देवीचं तिनं ते केलं आता राणी पदावर बसली देवीची आठवणही राहिली नाही गर्व झालाय संपत्तीचा पैशाची धुंदी आली गोरगरिबांची परवा नाही थोरा मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी म्हातारी आणि भिकारीन तिला कोण विचारतंय पण याचं फळ तिला भोगावंच लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी दासी घाबरली तिनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडून म्हणाली ते व्रत मला सांगाल मी ते नेमानं करीन उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही दिलेलं शब्द मोडणार नाही त्या दासीला व्रताचा वसा सांगितला म्हातारी उठली काठी टेकीत निघाली तोच माडीवरून राणीची कन्या श्यामबाला धावत आली आणि ती कळवळून म्हणाली आजी रागवू नका चुकली माझी आई तिच्या वतीनं मी क्षमा मागते कृपा करा दिलेला शाप मागे घ्या पाया पडते तुमच्या म्हातारीला मुलीची दया आली म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली दाराशी येते तर म्हातारी दिसली राणी ओरडली ए थेरडे कशाला गालीस इथून उठ म्हणते ना जातेस की नाही दुसरी घरं नाही दिसली तुला म्हातारीने संतापाने डोळे घराघरा फिरवले कपाळावर आठ्या पसरल्या ती तडक घराबाहेर पडली दासीनं लक्ष्मी वृत्त केलं तिची स्थिती सुधारली दासी पण गेलं संसार सुखाचा झाला पुढं मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मी व्रतास सुरुवात केली सगळे नेमधर्म पाळले चार गुरुवारी तिने लक्ष्मीव्रत केलं शेवटच्या गुरुवारी यथा सांग उद्यापन झालं सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर त्याच्याशी श्यामबालेचा विवाह झाला राजवैभवातील श्यामबालेला राजवैभव मिळालं हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव सुखा सुखासमाधानानं संसार चालू होता भद्रशवा आणि सुरतचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले शत्रूने राज्यावर चाल केली भद्रशवाचं चा राज्य लुबाडलं सुरतचंद्रिकेचं राणीपद गेलं भद्रशवाला वाईट वाटलं पूर्वीचे दिवस आठवले राणावनात फिरून राजा राणी कष्टाचे दिवस काढत होते भद्रशवाला कन्येला भेटावं असं वाटलं तो एकटाच निघाला चालून चालून दमला नदी काठावर विश्रांतीसाठी थांबला नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रशवाला पाहिलं घाईघाईनं ती राजवाड्यात गेली राजाला सांगितलं मला धरानं माणसं पाठवली आणायला रथ पाठवला सासऱ्यांना घरी आणलं सन्मानानं नवी वस्त्र आणि कंठीहार दिला श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं जावयाला त्यानं तसं सांगितलं मुलीचा निरोप घेतला जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवलं राजा घरी परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती आनंदली घाईनं तिनं झाकण काढलं आत बघते तर काय तिला कोळसेच दिसले सुरज चंद्रिकेनं कपाळावर हात मारला नशिबाला दोष दिला नवऱ्याला सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला दुःख पाठलाग करीत होते दारिद्र्य सरत नव्हते चिंतेचे सावट पसरत होते काळजीचा वनवा भडकतच होता सुरत चंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता एके दिवशी तिला मुलीला भेटावं डोळे भरून पाहावं वाटलं नशिबाचे भोग भोगायचेच आहेत सुरत चंद्रिका घरी येऊन निघाली मुलीच्या सासरी पोचली तो दिवस गुरुवारचा होता नदी तीरावर जरा वेळ बसली दमली होती त्याच वेळी एक दासी नदीवर आली तिनं राणीच्या आईला ओळखलं घाईनं ती महालात गेली राणीला निरोप दिला तुमची आई आलीये नदी किनारी बसलीये खूप दमलेली दिसली तिला आणायला कुणीतरी पाठवा शांबाल्यानं शांबालेनं सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला आईला घेऊन यायला सांगितलं आई, आई रथात बसून महालात आली आईला बघताच श्यामबालेचं मन आनंदाने भरून आलं तिने आईला मिठी मारली मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं तोंडून शब्द फुटत नव्हता आईनं स्नान केलं मुलीनं तिला पैठणी दिली सोन्या मोत्यांचे दागिने दिले आईचं रूप अधिकच खुललं दुपारची वेळ झाली श्यामबालेनं भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली आरती झाली धूपदीपांचा वास दरवळला श्यामबालेचा कडकडीत उपवास होता भोजनाची तयारी झाली तिनं आईला जेवायला बोलवलं सुरजचंद्रिका पाठावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मागचा जन्म आठवला लक्ष्मी देवीच्या कृपेनेच ती देवी या जन्मी राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी देखील तुझ्या सोबत उपवासच करीन श्यामा म्हणाली ठीक आहे मार्गशीर्ष महिना होता मुलीनं चारही गुरुवारी व्रत केलं ते आईनं पाहिलं तीही उपवास करू लागली देवीला भक्ती भावानं प्रार्थना करत होती महिना संपला घरी जायचा विचार ठरला पोचवायला श्यामबाला सोबत गेली चार दिवसांनी श्यामबाला निघाली माला धरराजाने पाठविलेला पैशाचा हंडा घेतला त्यात मीठ भरलं तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही तिला भान नव्हते मालाधरानं विचारलं माहेर राहून काय आणलंस शांबालेनं सोबत आणलेल्या हांड्याकडे बोट दाखवलं मालाधरानं उत्सुकतेनं झाकण काढलं त्यात त्याला काय दिसलं मिठाचे खडे अगं वेडे मिठाचे खडे कशाला आणलेस इथं मिळत नाही मीठ मीठ मिळताना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं पण आज शांबालेच्या सांगण्यातली खोच राजानं हेरली तो विचारात गुंतला शांबाला म्हणाली हे मीठ जीवनाचं अमृत आहे अन्नाला ती मिठानच मीठ नसलेला पदार्थ आणणी आणि ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं त्याचं रक्षण करावं कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे मालाधर राजा निश्चय उठला त्यानं आपले सेवक सासऱ्याकडे पाठवले त्यांना बोलावून घेतले भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही ताबडतोब तो जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पक्का ठरला भद्रश्रवानं अनुमती दिली मालाधरानं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्यास बोलावलं सेनापती आले त्यांनी धराला वंदन केले आज्ञा करावी महाराज ते म्हणाले भद्रशवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातल्या मिठाचा एक एक खडा ठेवा शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीने व्यवस्था केली दुसरे दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले मालाधराचे सैन्य बेभान लढत होते शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते सूर्य पश्चिमेकडे जात होता अंधार हळूहळू पसरत होता शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा फडशा पाडला अपूर्व विजय मिळवला भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं मालाधराला आणि शांबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळवली सैनिकांनी शत्रू राज्यातील खजिना लुटला अफाट संपत्ती मिळाली ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता मालाधरानं भद्रशवास सुरज चंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाचं उधाण आलं होतं तो होता गुरुवार श्यामबालेनं लक्ष्मी व्रताची पूजा केली आरती झाली धूपदीपांचा सुगंध दरवळला तिनं व तिच्या आईनं उपवास केला रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पकवानाच जेवण केलं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस मालाधरानं भद्रशवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं त्यानं या व्रताची सांगता झाली राजा राणी सौराष्ट्रात आले सुरज चंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला आणि तो आजन्म पाळला घरची स्थिती सुधारली राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक परत आले त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला या लक्ष्मी व्रताच्या पूजेमुळे राजा राणी सुखी झाले दुःखाचे वादळ सरले अशी साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण सर्वांनी देवीला वंदन करावं त्यांचं घर सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी अशी कथा या मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी वाचली जाते बंधू भगिनींनो मार्गशीर्ष महिन्यातील वाचली जाणारी गुरुवारची ही कथा आपणाला कशी वाटली कमेंटमध्ये अवश्य कळवा श्री महालक्ष्मी देवे नम